नमस्ते, मी आहे एम माशाळे क्लासेसची ओनर. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणलेला आहे. यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दहावीचा अभ्यास कसा का करावा. बोर्डाचे पेपर आता नुकताच आलेले आहेत, त्यातल्या त्यात यावर्षी बोर्डाचे पेपर थोडे मागं सरकलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला टेन्शन आलं असेल, पण मी हा व्हिडिओ बघितल्यावर तुमचं टेन्शन जाईल. मी हा तुम्हाला सांगणार आहे की बोर्डाचा अभ्यास कसा करावा. प्रत्येक विषयाचे व्हिडिओ आहेत, तुम्ही खाली बघू शकता, लिंक आहे. मी तुम्हाला आता सांगेल फक्त मराठीचा अभ्यास कसा करावा आणि मार्क कसे मिळवावे. तर यामध्ये असते गद्य, पद्य, व्याकरण, त्यातल्या त्यात मग प्र पत्रलेखन, उपयोजित लेखन. यामध्ये खूप सोपं आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला आपण स्टार्ट करूया. गद्य, पहिला भाग असणार गद्य. गद्य हा भाग खूप सोपा असतो, कारण की यात आपल्याला पॅरेग्राफ दिलेला असतो, त्यातच आपल्याला बघून उत्तर शोधायचे असतात. तर त्यात असतं स्वमत. स्वमत हा खूप सोपा असतो. एवढं लक्षात ठेवायचं की कसा स्वमत येईल, तर ते आपल्या आयुष्यात निगडीत असेल तसा स्वमत येतो आपल्याला. आणि मग त्यामध्ये एखादं उदाहरण टाकायचं. सुरुवात एकदम चांगली व्हायला पाहिजे आणि शेवट पण एकदम चांगले व्हायला पाहिजे. तीन पॅरेग्राफमध्ये लिहायचं, थोडक्यात लिहायचं. त्यानंतर येतो तो पद्य विभाग. पद्य विभाग पण खूप सोपा आहे. त्यात आपल्याला कविता दिलेली असती जी आपण अभ्यासलेली असती, त्यात आपण शीर्षकाचे नाव लक्षात ठेवायचे आणि त्यातल्या त्यात त्यांनी कोणते कोणते कविता लिहिलेत, कोणत्या कोणत्या संग्रह लिहिलाय याचा त्यात समावेश करायचा, उदाहरण द्यायचं, मग त्या कवितेत काय आहे नेमकं त्याचा सारांश लिहायचा आणि मग लास्टला अशा प्रकारे ही कविता मला खूप आवडली आहे असं म्हणून त्याचा निरोप करायचा. त्यानंतर उपयोजित मराठी येतो. उपयोजित मराठीमध्ये पत्रलेखन असतं, त्यात सारांश लेखन असतं. सारांश लेखन तर आपल्याला दिलेल्या परिच्छेदमधूनच करायचं असतं. जर आपल्याला आठवलं नाही तर मग वरच्या दोन लाईनी, खालच्या दोन लाईनी असं करून आपण सारांश पूर्ण करू शकतो. पत्रलेखन पत्रलेखन तर एवढा सोपा आहे, त्याचा मी तुम्हाला माझ्या खालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याचं स्वरूप भेटून जाईल, पण मी तरी पण तुम्हाला थोडक्यात सांगते. पत्रलेखन लिहिताना पहिले दिनांक, ज्याला पत्र लिहायचे त्याचे नाव, परत प्रती, हे सगळं लिहून मधी आपल्या पॅरेग्राफ येणार, मग त्याच्यानंतर लास्टला दोन लाईनी लिहायच्या, मग लास्टला मग ज्याला लिहितोय त्याचं नाव लिहायचं, आपलं नाव लिहायचं आणि त्या प्रकारे आपलं पत्रलेखन संपतं. मग त्याला एक बॉर्डर करायची चांगली, जेणेकरून आपला पेपर तपासणाऱ्याला जरा चांगलं वाटेल की हा खूप चांगला लिहिला आहे म्हणून. त्याच्यानंतर मग येतो व्याकरणाचा विभाग. व्याकरण एवढा सोपं आहे दहावीचं, विचारूच नका, खूप सोपं आहे. जेणेकरून आपण जर नीट अभ्यास केला ना तर खूप सोपं जाऊ शकतो. आणि मी याच्यासाठी पण व्हिडिओ बनवेल, जर तुम्हाला याच्यासाठी व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करू शकता. मी तुम्हाला सांगते व्याकरणाचा अभ्यास कसा करावा. त्यातल्या त्यात ते सामायिक शब्द ते पण खूप सोपे असतात, त्याची एक ट्रिक असते, ती मी ट्रिक तुम्हाला सांगेल नंतर.
त्यानंतर येतो वाक्यप्रचार. वाक्यप्रचार आपल्या पुस्तकातलेच असतात. आपल्या पुस्तकाच्या मागं आहेत ते वाक्यप्रचार पाठ करून टाकायचे. रोज जरा वाचले तर आपल्या लक्षात राहतील. त्यानंतर सामायिक शब्द, विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द तर आपल्याला पेपरच्या संदर्भात किंवा आपल्या पुस्तकाच्या संदर्भातच असतात, त्यात वेगळं काही नसतं. त्यातले त्यात राहायला कोणता आता आपल्याला असतं निबंध लेखन. निबंध लेखनाची सुरुवात एकदम चांगली व्हायला पाहिजे, जेणेकरून चेक करणाऱ्याला असं वाटायला पाहिजे की खूप चांगलं लिहिलंय. मध्ये तुम्ही थोडंफार नाही लिहिलं, थोडंसं चुकलं तरी पण त्यांचं लक्षात येणार नाही. पण सुरुवात आणि शेवट एकदम चांगली व्हायला पाहिजे. कमीत कमी दीड पेजेसचा निबंध व्हायला पाहिजे. त्यात स्टार्टिंगला एक पाच सहा पेजेस, पाच सहा लाईनी लिहायच्या, त्यानंतर मध्ये जास्त ओळी लिहायच्या आणि त्याच्यानंतर एकदम दोन चार लाईनी शेवट करून टाकायचा. आणि शेवट पण एकदम धमाकेदार, एकदम चांगला असायला पाहिजे, जेणेकरून आपला निबंध एकदम असं चांगला दिसून येईल. त्यानंतर मग राहिला तो विभाग म्हणजे सामूहिक शब्द, समास. समास तर एवढे सोपे आहेत, मी त्याचे ट्रिक तुम्हाला देईल. जसं की द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास, इतरेतरमध्ये आणि आला म्हणजे तो इतरेतर द्वंद्व समास होतो. समा समाहार समास, त्यामध्ये किंवा आला तर तो समाहार समास होतो. त्यानंतर वैकल्पिक समास, त्यानंतर मग द्विगु समास. द्विगु समास तर एवढा सोपा आहे, ज्यात अंक आले म्हणजे तो द्विगु समास झाला. मी त्याचे व्हिडिओ पण बनवून तुम्हाला देईल, फक्त तुम्ही मला कमेंट करा की तुम्हाला याची व्हिडिओ पाहिजे. त्यानंतर मग राहायला कोणता भाग, तर व्याकरणामध्ये जास्त करून एवढेच येतात, जास्त काही नाही आहे, सोपं आहे, खूप सोपं आहे. त्यातल्या त्यात मग आपल्याला तुम्ही हा पेपर कसा कव्हर करा, किती मिनिटात, आपल्याला तीन तास दिलेले असतात पण आपल्याला टाइम पुरत नाही. पण मी त्याच्यासाठी पण व्हिडिओ बनवेल, टाइम टाइम कसा मॅनेज करावा. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकतात, आणखी भरपूर व्हिडिओ आहेत. त्यातल्या त्यात मग मी तुम्हाला सांगेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्त जणांना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना उपयोगी होईल. आणि त्यातल्या त्यात मला तुम्ही कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.